उठ लागेल, उठ की जरा.
सांग ना ग तिला जरासं पटकन.
ते बघ समय इकडे.
सांग ना ग हिला पटकन म्हणा.
ए आसमे उठ. खाल्लं की झोपायचं, उठायचं बाजार आणि हिला सग शिकवत आता. कांदे कसे घ्यायचे, टमाटे कसे किती किलो घ्यायचं, अरे आलू कसे घ्यायचे, तर सगळं शिकवतो हिला. चल.
अगं ही ऐकतच नाही ग प्रतीक्षा, काय करावं ग हिला, कसं करावं?
खाणं जास्त झाले.
हिचं भाजून टाकावं काय की वाटायला.
भाजून टाकायचं आहे, भाजून टाकायचं. लग्नाला आली की पोरगी वीस वर्षाची आहे, एखादं लेकरू होत होतं, पटकन लग्न केलं असतं.
बघ ना, पन्नास झाले ना काय नाही आता.
नुसतं मोबाईल बघायला, मोबाईल.
इथं बस, लवकर पटापट कर. हे ड्रेस तर लय आजूबाबानी घातलाय ग, चांगला घातलाय ग समीशी.
तुला काय माहित आहे?
खरंच ग, फॅशन नावाची चीज तुलाच माहिती आहे ग. अगं काय शोधायली बाई की बाबा.
काय तू म्या- म्या मागे काय लागली?
अगं तुया माग तू जोपर्यंत निघ. हा छान दिसायला, बरी आहे. अगं बरीच यायला ड्रेस.
ये नाही.
अगं चल लवकर बाई. कशी फॅशन घालती मला सांग पहिलं. कशी घालते केस, कशी करते मला सांग.
कशी करता तो?
कशी करते मला सांग. अगं तू तर हिरोईन दिसायली ग, छान दिसायली, हिरोईन दिसाय. चल ना बाई पटापट. का बरं मुदखेडला कुठं लागते बाजार? मुदखेडला कुठं अं, लागते बैल बाजार?
बैल बाजार.
तुला बैल घ्यायचे?
चला गा, उठा पटपट, उगा टाइमपास करायली आता.
बाई I आई ना झाले तर मी काय करू आता? चार वाजले तर पटकन याव, तयार करा. अरे काय काय घ्यायचं ते तरी माहिती आहे की नाही?
हो हो, माहित आहे. चला बाजार करायचा.
हा मग काय काय घ्यायचं आता बाई?
नुसतं झोपल्यावर होते का?
झोपल्यावर होईना ग, परोडा.
बाजार करा, खायला लागते की नाही जरासं?
परोडावाने आम्ही पडलो नाही ग.
काय नुसतं हा.
तू तसं तसं काय करते? सासू सासूने असं बोलल्यावर कसं करते?
ते ती करल तिच्या घरी सासूच्या इथं बरोबर करल, तू नको टेन्शन घेऊ.
खायला लागते की नाही? नुसतं झोपल्यावर पोट भरणार आहे. पोच पोच पोच.
मी मग बघतो, तू नको.
बरं बरोबर, चला लवकर.
झोपा काढ.
काय काय घ्यायचं आता? परत बसली आता. हे काय आहे ग माय?
काय तू काय मागे लागली? तू उठ ना.
बाई कांदे बटाटे एवढाच बाजार पडायला, त्याच्यानंतर मग काय ग लग्नाचं?
परोटावाली झोपली. चला, ते बाजार संपल्यावर येता की काय?
मग आता तूच होईना झालं हगणं मुतणं. लवकर कर.
काय बोलतीशी, त्या तोंडाला जराशी सांज नाही.
अगं मग अगं तोंडाला मला नाही ग, मग लवकर लवकर करावं नाही ग. मला वाटते माणसानं पटपट करावं, तिथं बाजार लागते, येऊन स्वयंपाक करायचा आहे घरी येऊन.
हं, चला चला, उठा चला.
आ तू होऊ दे, केस कधी झिंजा बाजती.
माझ्या झिंजा बांधतो आता, चला.
नुसतं गुंता झालाय त्या केसाला तुझा. चल माय पटपट साड ना.
चल तिथं येऊन भांडेच घासायचे आता, एवढा मेकअप करायची गरज नाही.
हो चल माय लवकर लवकर चल.
चला की झालं मग, चला.
आणि टिकली. अगं तुमचा मोंडा, तुमचा मोंडा कुठं आहे ग बाई? समीशी, समीशी छान दिसला.
मला येऊ दे मला. असले मला.
चालल्या का बाजाराला आता? लग्नाचा लग्नाचा बाजार मला चालल्या तर ह्या तिघी जण चालल्या तर आता बघू आता कुठं घेत आता. मा मुदखेड तर बरंच मोठं आहे, पण काही म्हणा मुदखेडला सगळं भेटते हा खायला पियायला. अगं लय लांब आहे, गाडी आणली असती ना ग आपण.
गाडीचं काय कर?
मला सोडतच नाही गाडी.
हा चालले तर आता बाजार घ्यायला चालले तर बघू आता काय. अगं इथं वडापाव आहे ना ग, पण मुंबई पण लय छोटा पाव असते ग.
इथंच आहे वडापाव समोसा.
तुमचे फोटो इथंच चालू झाले माय, इथं इथंच चालू झा चालू झाले. चला ए बाई, इथून केळं घ्यायला पाहिजे होतं, इथून केळं घ्यायला पाहिजे होतं आपल्याला. उद्यासाठी काय लांब थोडी आहे, जवळ. जामुन आणि जा जामुन कैसा दिया? पचास रुपया पाव.
इकडून चला.
पाव पन्नास रुपये पाव दिले तर. नीट चला ग पोरीवा. बाजार कुठं भरते का?
आहे पार तिकडे आहे, इथं नाही.
मग चलत चलत आमची
तू इथूनच केली का? तिथं मेन बाजार आहे. बाजार म्हणल्यावर तिकडे आहे.
लय लांब आहे ग बाजार. याला काय म्हणतात? नाही नाही बारड मोंडा म्हणतात.
मोंडा मोंडा.
गाईज आंबे पण आलेले होत बघा गाईज, आंबे किती आले. गावरान आंबे होत गावरान. हा इथं होत काय गावरान आंबे होत. पोरीवा सगळा जाम झालाय. मुदखेड ट्रेन चालली आहे गाईज. चला चला चला. ए ते रेल्वे ट्रेन, आता रेल्वे स्टेशन आलंय. हो जांभूळ आलेत की किती छान गावरान आलेत ग. अगं हे ओलांडून जायचंय बाबा, बंद करते बाबा ओलांडून म्हणल्यावर. अगं पण ट्रेन आली येईल ना बाबा. गाईस आता व्हिडिओ बंद करते मी. आम्हाला इथून ओलांडून जायचंय, आम्हाला ट्रेन आहे इथून ओलांडून जायचं, त्यासाठी आम्ही बंद करते व्हिडिओ. मग तिकडे पार गेल्यावर मग व्हिडिओ काढते.
अगं पण इथून रस्ता आहे.
<laughs> आता बाजार आहे, बाजार दाखवायलो. आता इथे काहीतरी कांदे, हे मावशी हसताय. <laughs> मावशी कोण आहे गावच्या? हा आम्ही इकडल्या मुंबईच्या. तुम्ही मुंबईच्या? मुंबईच्या. तुम्ही तुम्ही इकडल्याच का? इकडेच राहता? इकडं म्हणजे इकडेच राहता. बाजार करायला आल्या? मावशी किती छान बोलल्या बोलल्या की इकडेच राहतो आम्ही, हसू लागल्या. बर बर आम्ही बी आलोय बाजार करायला. चला पोरीवा, गड्या किती छान छान होता.
मलाही घ्यायचं होतं ग सोबत.
काय ग, हे तीन पोरी चालल्या तर बाई, आता काय करावं. ए चंद्राच्या टिकल्या,
अगं हो, तुला पाहिजे ना
हो चंद्राच्या टिकल्या तू सगळ्या खतम केल्या काय के टिकल्या. ए हे शेल आता याला शेल म्हणतात. हे बघ घडी छान आहे. तुम्हाला काय घ्यायचंय नेमकं ते बघा. बाजार काय करायचंय, चला. साड्या आहेत. अश्मुश तुला आवडायले बज्जो. अगं चिवडा बघ, भूक लागल्यासारखी नाही वाटत आहे का ग? चिकू बघ, माय फेवरेट फ्रूट. हे बाजार आहे मुदखेडचा गाई, सगळा बाजार भरलाय. आम्हाला पण मसाला घ्यायचा आहे, मसाला घेण्यासाठी आलोय आम्ही खास करून. तसं काय नाही बहिणीच्या घरी, असं काही नाही, बहिणीच्या घरी राहत म्हणते ती, जाऊच देत नाही. पण मीच आले आता, मला बोलवलं तिने, ये म्हणली पुढचा बाजार मग तू मुंबईला जातीस, घेऊन जा मसाला म्हणली. जाऊच देत नाही माझी बहीण बाबा, इकडं आली की मला ते नांदेडमध्ये राहूच देत नाही बाबा. इकडंच बोलवते मुदखेडला, इकडंच ये इकडंच ये. हे बघा बाजार, हे बघा मसाले होते इथं. हा इथं आलो होतो आम्ही एकदा. हे भरपूर गर्दी आहे बाबा, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आंबे वगैरे बघा, खारका खोबरं, चांगला बाजार लागलाय बघा. काय आहे ग बाई, काय वाजायले रे, काय इथं बाजारावर कुठं आहे, काय आहे वाजायले तर बघ ते वाजायला. हा लेकरू वाजवायले. चला ए कुठं जायचंय ग बाई पोरी? बाप रे किती मोठा बाजार आहे, बाप रे किती मोठा बाजार आहे मुदखेडचा. हे बघ वांगे ओरिजिनल. कसे दिले का कांदे?
पंधरा रे पंधरा.
एक किलो? मग तिथे दहा रुपये किलो होते की.
चल का बघत का कुठे आहे भाव?
पागल इकडे का आले?
ये इथं दहा ते पंधरा आहेत मोठे. का बाजार, चलो काय कॅमेरा करतील.
बदतमीज किती बदतमीज पोरकी एक नंबरचे तू.
कोण का काऊन का
यांना पण दाखव जरासं.
गाईज, आम्ही खातोय जुळे. कोण अशी करतीस प्रतीक्षा, स्वतःला तुला स्मार्ट समजतेस?
हॅलो करो गाईज, यांना हॅलो करा.
खाऊ का जिलेबी खाऊ दे ना.
आसमीकड काय ना, आसमीकडून घेतले.
ते लोक ते लोक हसताय जरा.
मला काका काऊन हसताय? हे लोक असेच करताय, यांचं ध्यान धरू नका.
ते हरवले ते बोल ग.
शंभर रुपये हरवले हो त्या पोरीने, लाज नसल्यासारखं ते पो- तर गाईस, हे बघा तिकडे समीक्षा आरसा घ्यायली.
संसारिक आहे संसारिक.
लय संसारिक बाई आहे बाई ही खरंच.
तुला असं क्लेचर पाहिजे होतं की हे बघ.
अगं याच्या मोठं मोठं जरा.
मोठं नाही ते काय अर्थ कुठे गेले थैली घेऊन?
ए, तू काहून हरवली ग शंभर रुपये?
ए, थैली कुठे आहे?
आम्ही खातोय जिलेबी. ह्या लोकांनी हा- ह्या लोकांनी हावरागिरी करून सगळं
मला दाखव की, मला दाखव.
आणि सगळे बेजार.
पूर्ण खाल्ली.
आणि ह्या पोरीनं पैसे हरवले, प- शंभर रुपये पण हरवले हिनं पोरीनं शंभर रुपये हरवले.
पण काय लाज आहे का ग तुझ्या जीवाला जराशी?
आता ती यायले कुट्टी आता गेलं ना, बघत राह, मला सांगू नका, लय कुट्टी आता.
अगं पण तुझ्या जीवाला जरा हसायला लाज वाटत नाही?
कसं का तिच्या हातात पसार दिलीस का?
अगं भोसडे, तिथंच काय मोळ खाल्ला.
अशी बी द्याय. शंभर रुपये हरवले, तिला बोलायला येईना का जरासं?
काय ग, शंभर रुपयामध्ये नेल पॉलिश आला असतो तो.
हा, बरोबर बरोबर
नेल पॉलिश बॉटल आली असती. भांडणवाली तुम्ही सगळे येतील.
येऊ दे, येऊ दे का काय गा फक्त.
चल ना.
शंभर रुपयाचं कशाला हरवली सांग.
अगं
बघितलं बघित हा.
जास्त आहे.